प्रथमतः या ठिकाणी सर्वांना नमस्कार. पहा, महाराष्ट्र विधानसभा निवडणूक 2024चा निकाल लागलेला आहे आणि महायुतीने या ठिकाणी एक हाती विजय संपादन केलेला आहे. अहमदनगर जिल्हा म्हणजेच आत्ताचा अहिल्यानगर जिल्ह्यातील ज्या काही 12 विधानसभा मतदारसंघ होते त्या विधानसभा मतदारसंघामध्ये कोणत्या उमेदवाराने किती मताधिक्याने त्या ठिकाणी विजय मिळवला ते आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. पहा, राहुरीमध्ये या ठिकाणी शिवाजीराव कर्डिले आणि प्राजक्तदादा तनपुरे यांच्यामध्ये या ठिकाणी लढाई झाली. या लढाईमध्ये त्या ठिकाणी शिवाजीराव कर्डिले यांचा 34,487 एवढ्या मताधिक्याने विजय झालेला आहे. म्हणजे शिवाजीराव कर्डिले यांना 1,35,859 तर प्राजक्तदादा तनपुरे यांना 1,01,372 एवढी मतं मिळाली आणि त्यामध्ये शिवाजीराव कर्डिले यांचा 34,487 एवढ्या मताधिक्याने या ठिकाणी दणदणीत विजय झालेला आहे. त्यानंतर पुढचा विधानसभा मतदारसंघ आहे अहिल्यानगर शहर विधानसभा मतदारसंघ. या मतदारसंघातून अजित पवार गटाचे संग्रामभैया जगताप आणि शरद पवार गटाचे अभिषेक कळमकर यांच्यामध्ये सामना रंगला. यामध्ये संग्रामभैया जगताप यांचा 39,618 एवढ्या मताधिक्याने विजय झालेला आहे. म्हणजेच संग्रामभैया जगताप यांना 1,18,636 एवढं मतं मिळाली आणि अभिषेक कळमकर यांना 79,018 एवढीच मतं मिळाली आणि संग्रामभैया जगताप यांचा देखील अहिल्यानगर शहरामधून दणदणीत विजय झालेला आहे. म्हणजे राहुरी आणि अहिल्यानगर या शहरामध्ये सासरा आणि जावई या दोघांचाही त्या ठिकाणी विजय झालेला आहे. म्हणजेच संग्रामभैया जगताप हे शिवाजीराव कर्डिले यांचे जावई आहेत. पहा, म्हणजे राहुरी आणि अहिल्यानगर या शहरामध्ये या दोघांचाही दणदणीत असा विजय साजरा झालेला आहे. त्यानंतर पुढचा विधानसभा मतदारसंघ आहे शेवगाव पाथर्डी विधानसभा मतदारसंघ. या शेवगाव पाथर्डी विधानसभा मतदारसंघामध्ये मोनिकाताई राजळे यांचा त्या ठिकाणी विजय झालेला आहे. 19,043 एवढ्या मताधिक्याने मोनिकाताई राजळे त्या ठिकाणी शेवगाव पाथर्डी विधानसभा मतदारसंघातून जिंकलेले आहेत. त्यांनी ॲडव्होकेट प्रतापराव ढाकणे आणि घुले पाटील यांचा म्हणजे चंद्रशेखर घुले पाटील यांचा पराभव केला. सुरुवातीला चंद्रशेखर घुले पाटील यांनी चांगली आघाडी घेतली होती, परंतु नंतरच्या शेवटच्या फेरीमध्ये, शेवटच्या काही फेऱ्यामध्ये मोनिकाताई राजळे यांनी निर्णायक आघाडी मिळवली आणि त्यांनी 19,043 एवढ्या मताधिक्याने विजय मिळवलेला आहे. त्यानंतर अकोले विधानसभा मतदारसंघमध्ये जी लढाई आहे ती अत्यंत चुरशीची झाली आणि अत्यंत अटीतटीच्या या फाईटमध्ये त्या ठिकाणी अजित पवार गटाचे किरण यमाजी लहामटे म्हणजे डॉक्टर किरण लहामटे यांनी 5,556 एवढ्या मतांनी विजय मिळवलेला आहे. म्हणजेच त्यांचे प्रतिस्पर्धी त्या ठिकाणी अमित भांगरे असतील. या अमित भांगरेंना 68,402 एवढी मतं मिळाली, तर किरण लहामटे यांना 73,958 एवढी मतं मिळाली. तर मधुकरराव पिचड यांचे चिरंजीव वैभव पिचड यांना 32,783 एवढी मतं मिळाली आहेत. म्हणजेच या ठिकाणी अमित भांगरे यांचा निसटता पराभव अकोले विधानसभा मतदारसंघातून झालेला आहे. 5,556 एवढ्या मताधिक्याने या ठिकाणी अमित भांगरेंचा पराभव अकोले विधानसभा मतदारसंघात झालेला आहे. त्यानंतर पारनेर विधानसभा मतदारसंघ. या पारनेर विधानसभा मतदारसंघामध्ये देखील अनपेक्षित निकाल लागलेला आहे. काशीनाथ दाते सर हे या ठिकाणी 1526 एवढ्या मताधिक्याने विजयी झालेले आहेत. राणीताई लंके यांचा पराभव त्या ठिकाणी झालेला आहे. म्हणजेच कारले, संदेश कारले यांनी राणीताई लंकेंची ही जी 10,803 मतं आहेत ती खाल्लेली आहेत आणि त्याचमुळे राणीताई लंके यांचा त्या ठिकाणी पराभव झालेला आहे. म्हणजेच आपल्या नगर पारनेरच्या जी लोक आहेत त्या लोकांनी दाखवून दिलं की एका घरामध्ये दोन दोन पदं त्या ठिकाणी द्यायची नाही, हे त्यांनी दाखवून दिलं. आणि एक नवखा उमेदवार काशीनाथ दाते, ज्यांचा एवढा जनसंपर्क नसताना देखील त्या ठिकाणी त्यांना विजयी ते 1526 एवढ्या मताधिक्याने विजयी झालेले आहेत पारनेरमध्ये. म्हणजेच संदेश कारले यांची जी मतं विभागली गेली त्याचमुळे त्या ठिकाणी राणीताई लंके यांचा पराभव झालेला आपल्याला दिसून येत आहे. त्यानंतर पुढचा विधानसभा मतदारसंघ आहे श्रीगोंदा विधानसभा मतदारसंघ. या श्रीगोंदा विधानसभा मतदारसंघामध्ये देखील बबनराव पाचपुते यांचे पुत्र विक्रमसिंग पाचपुते यांचा विजय त्या ठिकाणी झालेला आहे. बबनराव पाचपुते यांनी मागच्या वेळेस ते आमदार होते, परंतु एकास एक लढतीमध्ये बबनराव पाचपुतेंचा अत्यंत अल्प थोड्या मताने त्या ठिकाणी विजय झाला होता. परंतु त्यांचे जे पुत्र आहेत त्यांचा त्या ठिकाणी 36,827 एवढ्या मताधिक्याने विजय झालेला आहे. तिरंगी लढत झाली, त्यामुळे या ठिकाणी विक्रम पाचपुते यांना आमदार होता आलेला आहे. म्हणजेच या ठिकाणी विक्रम पाचपुते यांना 99,005 एवढी मतं मिळाली. त्यांचे प्रतिस्पर्धी अपक्ष उमेदवार राहुल जगताप यांना 62,178, तर अनुराधा नागवडे यांना 53,176 एवढी मतं मिळाली आणि 36,827 एवढ्या मताधिक्य घेऊन श्रीगोंदाचे आमदार बनलेले आहेत विक्रम बबनराव पाचपुते. त्यानंतर पुढचा विधानसभा मतदारसंघ आहे कर्जत जामखेड विधानसभा मतदारसंघ. संपूर्ण महाराष्ट्राचे लक्ष लागून असणारा हा कर्जत जामखेडचा विधानसभा मतदारसंघ अत्यंत अटीतटीचा झाला. शेवटच्या फेऱ्यामध्ये रोहित पवार पुढे तर कधी राम शिंदे पुढे. अत्यंत अटीतटीच्या सामन्यामध्ये शेवटच्या क्षणी रोहित पवार यांना 1243 एवढ्या मताधिक्याने त्या ठिकाणी त्यांना विजयी घोषित करण्यात आलेला आहे. म्हणजेच रोहित पवार यांना अत्यंत निसटता असा विजय या ठिकाणी कर्जत जामखेड विधानसभा मतदारसंघातून मिळालेला आहे. रोहित पवार यांना 1,27,676 एवढी मतं मिळाली, तर राम शिंदे यांना 1,26,433 मतं मिळाले. म्हणजे फक्त 1243 मतांनी त्या ठिकाणी प्राध्यापक राम शिंदे यांचा पराभव झालेला आहे. म्हणजे अत्यंत निसटता पराभव या ठिकाणी राम शिंदेंना स्वीकारावा लागलेला आहे. त्यानंतर पुढचा विधानसभा मतदारसंघ आहे नेवासा. या नेवासा विधानसभा मतदारसंघामध्ये देखील अनपेक्षित निकाल लागलेला आहे. या ठिकाणी असणारे शंकरराव गडाख या शंकरराव गडाखांचा त्या ठिकाणी 4021 एवढ्या मतांनी पराभव झालेला आहे. विठ्ठल लंगे या ठिकाणी शिवसेनेचे जे उमेदवार आहेत ते 4021 एवढ्या मताधिक्याने विजयी झालेले आहेत. त्यांना एकूण 95,444 मतं मिळाले, तर शंकरराव गडाख यांना 91,423 एवढी मतं मिळाली. म्हणजेच नेवासा विधानसभा मतदारसंघाचे आमदार बनलेले आहेत विठ्ठलराव लंगे. त्यानंतर पुढचा विधानसभा मतदारसंघ आहे संगमनेर विधानसभा मतदारसंघ. या संगमनेर विधानसभा मतदारसंघामध्ये देखील अत्यंत अनपेक्षित निकाल लागलेला आहे. या ठिकाणी काँग्रेस पक्षाचे जे मुख्यमंत्रीपदाचे उमेदवार होते, चेहरा होते, ते बाळासाहेब भाऊसाहेब थोरात हे या ठिकाणी पराभूत झालेले आहेत. म्हणजे संगमनेरमध्ये देखील अत्यंत म्हणजे विश्वास बसणार नाही असा निकाल या ठिकाणी संगमनेरचा लागलेला आहे. 10,560 एवढ्या मताधिक्याने बाळासाहेब थोरात यांचा संगमनेरमधून पराभव झालेला आहे. अमोल खताळ यांनी या ठिकाणी भाऊसाहेब थोरातांचा पराभव केलेला आहे. 1,12,386 एवढी मतं या ठिकाणी अमोल खताळ यांना मिळाली, तर 1,01,826 मतं भाऊसाहेब थोरात यांना, बाळासाहेब थोरात यांना मिळालेली आहेत. म्हणजेच 10,560 एवढ्या मताधिक्याने या ठिकाणी बाळासाहेब थोरातांचा पराभव झालेला आहे. कोपरगाव विधानसभा मतदारसंघामध्ये तर आशुतोष काळे यांनी एक हाती विजय मिळवलेला आहे. आशुतोष काळे यांना 1,24,624, म्हणजे अहिल्यानगर जिल्ह्यातील ज्या काही 12 विधानसभा मतदारसंघ होते त्या विधानसभा मतदारसंघातील सर्वात जास्त लीडने जर कोणी निवडून आला असेल तर आशुतोष काळे. आशुतोष काळे यांना सर्वाधिक मताधिक्य म्हणजे 1,24,624 एवढ्या मताधिक्याने या ठिकाणी वरपे संदीप यांचा आशुतोष काळे यांनी पराभव केलेला आहे. त्यानंतर पुढचा विधानसभा मतदारसंघ आहे श्रीरामपूर विधानसभा मतदारसंघ. या श्रीरामपूर विधानसभा मतदारसंघातून देखील या ठिकाणी काँग्रेसचे ओगले हेमंत या ठिकाणी विजयी झालेले आहेत. 13,373 एवढ्या मताधिक्याने हेमंत ओगले यांना या ठिकाणी श्रीरामपूर विधानसभा मतदारसंघातून विजय मिळवता आला आहे. त्यांनी आपले प्रतिस्पर्धी भाऊसाहेब कांबळे यांचा 13,373 एवढ्या मताधिक्याने त्या ठिकाणी पराभव केला. त्यानंतर पुढचा आणि शेवटचा विधानसभा मतदारसंघ आहे शिर्डी विधानसभा मतदारसंघ. या शिर्डी विधानसभा मतदारसंघामध्ये ज्यांनी या ठिकाणी संपूर्ण जिल्ह्याचं नेतृत्व केलं असे राधाकृष्ण विखे पाटील यांचा त्या ठिकाणी 70,282 एवढ्या मताधिक्याने विजय झालेला आहे. प्रभावती घोगरे यांचा पराभव करून विखे पाटील हे या ठिकाणी शिर्डी विधानसभा मतदारसंघाचे पुन्हा एकदा आमदार बनलेले आहेत. म्हणजेच अशा पद्धतीने जर आपण संपूर्ण 12 विधानसभाचा जर आढावा घेतला तर या 12ही विधानसभा मतदारसंघामध्ये 10 जे उमेदवार आहेत ते 10 उमेदवार या ठिकाणी महायुतीचे निवडून आलेले आहेत आणि फक्त आणि फक्त दोनच उमेदवार असे आहेत की ते महाविकास आघाडीचे त्या ठिकाणी उमेदवार निवडून आले आहेत. म्हणजे 2-8 असा हा सामना या ठिकाणी झालेला आहे. फक्त कर्जत जामखेड विधानसभा मतदारसंघ आणि श्रीरामपूर विधानसभा मतदारसंघ या दोनच विधानसभा मतदारसंघामध्ये महाविकास आघाडीला आपला त्या ठिकाणी उमेदवार निवडून आणता आला, परंतु इतर सर्व ठिकाणी या ठिकाणी महाविकास आघाडीचे उमेदवार पराभूत झालेले आहेत. म्हणजेच या ठिकाणी महाविकास आघाडीच्या ज्या काही महायुतीच्या ज्या काही योजना होत्या, लाडकी बहीण योजना असू द्या किंवा शेतकऱ्यांना वीज बिल माफ असू द्या, त्याचबरोबर वयोश्री योजना असू द्या, अशा कितीतरी योजना या शेवटच्या क्षणाला आपल्या महाराष्ट्राला, महाराष्ट्रातील जनतेला दिल्यामुळे त्या ठिकाणी महायुतीचा दणदणीत असा विजय झालेला आहे. आणि आपण या व्हिडिओमध्ये ज्या अहिल्यानगर जिल्ह्यातील सर्व 12 लढती आणि या 12 लढतीमध्ये कोणाला किती मताधिक्य मिळाले आणि तुमच्या तालुक्याचा किंवा तुमचा आमदार कोण झाला हे या ठिकाणी पाहिलं. जर व्हिडिओ आवडला असेल तर चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.